यानंतर लागणारी कुस्ती आणि रोहित जाधव ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये एकसष्ट किलो तयार राहा. लगेच आखाड्याच्या कडेला तयार राहायचा आहे. भारत पवार रेड कॉस्ट्यूम मध्ये पासष्ट किलो माती विभाग आणि प्रणव बहीर ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये. पैलवान सौरभ कडव
कुरुंद विद्याधर कुरुंद पैलवान हिंगणगाव उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे.
कडवकर आणि अमर भांदुर्गे ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा.
त्याचबरोबर अर्जुन पवार धस पिंपळगाव, अर्जुन पवार आमच्या गावचे व्याही आहेत, त्यांना विनंती आपण व्यासपीठावर येऊन बसा.
काय शिस्त आहे, वादळापूर्वीची शांतता आहे, हे कौतुक आहे धाराशिव जिल्ह्याचं. ओ विसल वाजलेले आहे. सरपंच ब्ल्यूला गुण देतायत. परांड्याच्या ओंकारनं दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे. पहिल्या हाफचा एक मिनिट भूतकाळात जमा झालेला आहे.
नाना सातपुते जरा माईक माईकडे माईकडे
पुढील कुस्ती समर्थ होके रेड कस्टम मध्ये आणि रोहित जाधव ब्ल्यू कस्टम आखाड्याच्या कडेला येऊन तयार राहा. एकसष्ट किलो. जिल्ह्याच्या निवड चाचणीचं नियोजन कसं करावं हे कुस्ती क्षेत्रात कसलेल्या अनेक बुजुर्ग माणसापेक्षा सुद्धा अरविंद बप्पाने हे नेटकं नियोजन फार चांगलं केलेलं आहे. कालपासून कुस्त्या या जवळजवळ हे कुस्तीचं मैदान घ्यायचं म्हटलं तर दहा लाख रुपये गेले असते. एवढ्या कुस्त्या सुंदर होत आहेत जिल्ह्यामध्ये. हा दूरदृष्टीचा तरुण.
या कुस्ती मैदानसाठी वैजनाथ आबा हिवरे वस्ताद उपस्थित झाले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. आबा आत या, हलगीवाले हले हलगीवाले पुढे जाऊ. हे गोविंद गोविंदा
शबाश. ताल सूर संगम हा देवादेकाला सुद्धा आवडतो, म्हणून देवाच्या दारात नारद तोंबळ गातो. मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती हा फार लोकांना आवडतो, म्हणून गर्दी होते. तुम्ही क्रिकेटच्या स्पर्धा ग्रामीण भागात भरून बघा, पाच पंचवीस तरुण, तेही तरुण फक्त वीस वर्षाच्या आतले असतील. फक्त कुस्ती क्षेत्रामध्ये एवढी गर्दी होते, कारण आपल्या बाप ज्यांनी आजोबांनी पंजोबांनी जगवलेली, जागवलेली, वाढवलेली, फुलवलेली ही कुस्ती आहे. तीस सेकंदाची विश्रांती.
आप्पासाहेब तरटे,
विद्याधर कुरुंद यांना विनंती आहे, सन्माननीय अरविंद बाप्पा रगडे युवा मंच आपलं स्वागत करतायत.
आप्पासाहेब तरटे रासप तालुका अध्यक्ष व्यासपीठावरती उपस्थित आहेत, त्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
समर्थ होके आकड्याच्या कडे लिहून थांबा रेड कास्टमध्ये आणि रोहित जाधव ब्ल्यू कास्टमध्ये एकसष्ट किलो. ग्रेको रोमनच्या काही फायनल कुस्त्या राहिलेल्या आहेत, गादी विभागातल्या काही मोजक्या कुस्त्या राहिलेल्या आहेत आणि माती विभाग असा फार मोठा कार्यक्रम आहे. शबाश.
मधने सर, रुस्तुबिंद हरिश्चंद्र बिरादार मामांचा स्वयंपाकी म्हणून रफी पठाण बरेच दिवस काम केलं. ज्यावेळेस आमच्या इथं जिल्हा तालीम संघानं चाचणी घेतली होती एकोणीसशे सत्याऐंशीला, त्यावेळेस त्यानं अतिशय चमकदार कामगिरी करून जिल्ह्याचं नाव रोशन केलं होतं. त्याचा बंधू आदम खान पठाण इथं उपस्थित आहेत. टाकळी धाराशिवच्या खाली आहे, पण ते आवर्जून उपस्थित, त्यांना विनंती आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. लक्ष्मण तात्या.
हरिश्चंद्र बिरादार मामांचे स्वयंपाकी बरोबर आणि आदम खान यांचे बंधू.
हो
सन्मान्य बिरादर मामा हे शुद्ध शाकाहारी.
हो.
आणि बघा किती योगायोग आहे, हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सभी है भाई भाई. कोई या या अली कह कह के आता है, कोई या बजरंग बली कह के आता है, कोई या राम कह के आता है, कोई या रहीम कह के आता है. मैत्रीसाठी त्याग करणारी माणसं. आणि ब्ल्यू कॉस्ट्युमचा पैलवान इकडे ब्ल्यू ओंकार वाघमोडे का? ओके.